लोकांनी जर समोर दिसला बिबट्या तर काय करायला हवंय आणि काय टाळायला हवंय?
सगळ्यात महत्त्वाचं, बिबट्या ज्या वेळेला समोर दिसतो त्यावेळेला ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की जेवढे आपण थबकतो तेवढाच तो बिबट्या पण थबकतो आपल्याला बघून, तोही माणसाला अवॉइड करायचा प्रयत्न करत असतो.
हं. हं, हं.
तो सो त्यामुळे अशी घटना घडते त्यावेळेला थोड्याशा मंद पावलाने मागे सरकणं, इनफ जागा क्रिएट करणं आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तो प्राणी स्वतःच निघून जातो जेव्हा त्याला कळतं की जागा झालेली आहे त्यावेळेला.
हं.
सो इकडे तिकडे पळू नका, आरडाओरडा करू नका अचानकपणे एकदम, कारण त्याने तो प्राणी बिचकू शकतो बऱ्यापैकी.
हं. हं.
प्राणी जे असतात ते अटॅक तेव्हा करतात जेव्हा ते कॉर्नर्ड असतात, जेव्हा त्यांना असं वाटतं की मला पळता येत नाहीये या परिस्थितीतनं.
ओके. हं.
सो स्वसंरक्षणासाठी कधीतरी तो प्राणी हल्ला करू शकतो.
हं.
प्राण्यांच्या फाईट आणि फ्लाईट अशा दोनच रिस्पॉन्सेस असतात.
हं.
फ्लाईट म्हणजे पळून जाणं आणि फाईट म्हणजे असलेल्या परिस्थितीबरोबर झुंज करणं.
हं. हं.
सो आपण जर त्याला फ्लाईट ऑप्शन दिला, तेवढी जागा दिली, तेवढे मागे सरकलो, तर तो नव्याण्णव टक्के स्वतःच पळून जातो. अगदीच बिबट्या समोर आला तर कित्येकदा असं सांगितलं जातं की आपले हात जर शरीराच्या वरती ठेवले आपण तर बिबट्याला पण असं जाणवतं की हा समोरचा व्यक्ती मोठा आहे.
हं.
तो खूप कॅल्क्युलेटेड प्राणी आहे, तो असा कुठेही अंधाधुंद हल्ला करत नाही. सो त्यामुळे ज्याला ते जाणवतं की समोरचं काहीतरी आहे जे माझ्यापेक्षा खूप मोठं आहे, तो स्वतःच पळ पळ काढायचा प्रयत्न करतो, शिरकाव करायचा प्रयत्न करतो, कारण तो खूप बुजऱ्या स्वभावाचा प्राणी आहे.
हं. हं.
सो हे एन्काउंटर त्याच्यासाठी पण तितकंच थपकवणारं असतं आणि तो पण पळून जायचा प्रयत्न करत असतो जेवढे आपण करत असतो.
हं. हं.
सो रात्रीच्या वेळेला टॉर्च वापरणं, बाहेर पडत असताना दोघांनी एकत्र जाणं.
हं.
आता दोघांनी एकत्र जाणं हे जनरली का सांगितलं जातं, दोन लोक जेव्हा, दोन व्यक्ती जेव्हा एकत्र असतात त्यावेळेला ते बोलतात आणि बोलल्यानंतर आपलं अस्तित्व सिद्ध होतं आणि ते प्राण्याला आधीच कळतं की इथे कोणीतरी येतंय आणि तो तो मार्ग बदलतो किंवा तो ती वाट बदलतो.
हं.
हे सगळं म्हणणं सोपं आहे आणि करणं बऱ्यापैकी कठीण आहे, पण हाच राईट रिस्पॉन्स आहे जेव्हा अशी कुठली घटना घडते त्यावेळेला.
हं.